जय शिवराय शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे व ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही नेमके याच्यामध्ये पात्र होणार की अपात्र होणार आहे, तुम्हाला हा येणारा नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता मिळणार आहे का नाही याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुका ह्या लागणार आहेत व लोकसभेच्या निवडणुका लागल्याच्या नंतर जे काही त्याची आचारसंहितेचा कार्यक्रम असतो तो अर्थातच फेब्रुवारी महिन्यापासून किंवा त्याच्या मध्यंतरापासून कधीही लागू शकतो. त्याच्यामुळं हा या हप्त्याचं वितरण करणं शासनाला थोडं अवघड जाणार आहे. त्याच्यामुळं आचारसंहिता लागायच्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता जे काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल त्याच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा ही संपलेली आहे व जवळपास तिसऱ्या हप्त्याची सुद्धा प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता टाकणं अत्यंत गरजेचं आहे. आता नेमकं हा नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, याच्यामध्ये जे PM किसानचे शेतकरी पात्र आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये नेमके PM किसानचे पात्र शेतकरी कोणते आहेत, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेले असेल, eKYC पूर्ण झालेली असेल किंवा जे काही लँड आधार लिंक बँक खाते असेल म्हणजे अर्थातच पोस्ट पेमेंट बँक असेल, हे ज्या शेतकऱ्यांचे तिन्ही अटी पूर्ण असलेले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकूण 4000 रुपये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या तारखेला, त्याच्यानंतर किंवा 10, 12 किंवा 15 फेब्रुवारी पर्यंत 100% या सर्व शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.